हाक तुमची साथ आमची सेवाभावी संस्था व आर्या धाम ट्रस्टच्या वतीने आदिवासी समीकरण अनाथालयाचा पाणी प्रश्न आला सोडवण्यात. बीड प्रतिनिधी सखाराम पोहीकर. बीड तालुक्यातील आदिवासी अनाथालय वासनवाडी या ठिकाणी अनाथ मुलांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. त्याची दखल हाक तुमची साथ आमची सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई व आर्याधाम ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आदिवासी समीकरण अनाथालयाचे चालक सुधीर भोसले यांनी गेल्या 2 वर्षापासून पत्रकार सखाराम पोहरेकर यांच्याकडे मागणी केली होती. त्या मागणीची हाक तुमची साथ आमची व आर्याधाम ट्रस्ट यांच्याकडे माजलगाव येथील सामाजिक कार्यकर्ते राम नेहरकर व राम जायभाये यांच्याकडे मागणी केली होती. त्याची दखल घेऊन दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी मोटार व पाईपलाईन करून या अनाथ मुलांसाठी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला. त्याचे उद्घाटन हाक तुमची साथ आमची सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आशिष नाईक, कल्पनाताई नाईक, गजानन जायभाये, लक्ष्मीताई जायभाये, रामजी नेहरकर, रामजी जायभाये, पत्रकार सखाराम पोहेकर, परसराम नेहरकर, भरत नेहरकर, रत्नमालाताई चौरे, जयश्री नेहरकर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी आदिवासी समीकरण अनाथ सेवा प्रकल्प वासनवाडी या संस्थेचे अध्यक्ष सुधीर भोसले यांनी सर्वांचे स्वागत केले. हाक तुमची साथ आमची सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य व आर्या धाम ट्रस्ट या संस्थेचे आभार मानले. अशीच साथ आमच्या अनाथ मुलांना मिळावी असे सुधीर भोसले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले.
झटणारे हे सर्व व्यक्तिमत्व आहेत. शब्दही अपुरे पडतात तुमच्या समोर, पण पुन्हा एकदा सर्वच या तुमच्या टीमला या सेवा प्रकल्पाचा पालक म्हणून सलाम करतो. आणि यानंतर आपण केक कापून आशिष दादाला आणि विद्याताईला या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. अटेन्शन.
अध्यक्ष, हाक तुमची साथ आमची सामाजिक संस्था. ही संस्था गेले 11 वर्ष काम करते. माझ्यासोबत माझा वर्गमित्र असतो तुषार पाटील, ज्याची आर्या ट्रस्ट धाम संस्था आहे, जे तुम्ही नाव बघताय. गेली 11 वर्षात जेवढे जमेल तेवढं आम्ही काम केलेलं आहे. गेले 2 वर्ष सरांचा फॉलोअप चालू होता की सर, आमच्या मुलांसाठी फक्त पाणी प्रश्न सोडवा. सोडवायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल क्षमा असावी, कारण हा एवढा उपक्रम करणं म्हणजे थोडं कठीण जात होतं, कारण आर्थिक अडचणी भरपूर होत्या.
असं सांगायला खरंच आवडतं की संस्थेला कोणी गॉडफादर नाहीये की उद्या 1 लाख रुपये पाहिजेत तर परवा कोणी 1 लाख रुपये आणून देईल. ही जी मदत आहे, जी आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं आहेत, मित्रपरिवार आहे, माझे इंजिनिअरिंगचे मित्र आहेत, म्हणजे असं खोटं नाही सांगत की त्यांना एक शिव्या द्याव्या लागतात मगच ते पैसे ट्रान्सफर करतात. म्हणजे मित्रांचं चालतं आमचं की ज्यांना मित्र, आता तुम्ही लहान आहात, हे जे जेवढे सगळे बसले त्यांना माहीतच की मित्रांमध्ये कुठपर्यंत चालतं आणि आमचं तेवढं चालतं. त्यामुळे एका शब्दावर ते पैसे जमा करतात. फक्त एक काय म्हणतात, एक शब्द वापरावा लागतो आणि मग ते नक्कीच मदत करतात. खरंच म्हणजे काय म्हणू आता, श्री गजानन जायला म्हणाल की माझा खारीचा वाटा आहे, पण खारीचा नाही, ह्याच्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. कारण जेव्हापासून ते आले तेव्हापासून त्यांचं काम चालू आहे. लक्ष्मीला मी एकच सांगितलं होतं की श्रीचे पप्पा चालले, माझं टेन्शन गेलेलं आहे. मी त्यांना फक्त एवढंच सांगितलं होतं की मला फक्त सांगा कुठल्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करायचे. मला रोज फोन करते, असं करू का, म्हणून तुम्हाला योग्य वाटेल ते करा, कारण मी इथे नाहीये, तुम्ही तिथे आहात. त्यांचे मी खरोखर ऋणी आहे की त्यांनी हा उपक्रम आज पूर्ण केलाय आणि आज आम्ही इथे आहोत. आज जे आम्ही उद्घाटनाला आले आहोत ते फक्त आम्ही आलेलो आहोत. जे काय काम करायचंय ते श्री गजानन जायभाईने केलेलं आहे. त्यांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. जो आज अनोखा वाढदिवस साजरा केला आहे त्यामुळे त्यांचे देखील मनपूर्वक आभार. अजूनही आयुष्यात भरपूर काम करायचं आहे, ती काम करायची संधी देव देईल आपल्याला. आणि एवढंच सांगतो, अजून काही जास्त म्हणत नाही. फक्त जे मोठी मुलं आहेत मागे पुढे बसलेली, ज्यांना मी काय बोलतो ते समजेल तेवढं लक्षात ठेवा. जर कोणाला समाजकार्य करायची इच्छा झाली तर घरदार विकून कधीच समाजकार्य करू नका, एवढं लक्षात ठेवा. उद्या जर 100 रुपये कमवले, त्यातले जे 20 रुपये उरतात ना, त्यातले 1 रुपयाच खर्च करायचा, नाहीतर उद्या तुम्हाला कुठेतरी लोकांपुढे हात पसरायची परिस्थिती येईल. फक्त एवढं लक्षात ठेवा, जो माणूस मन साफ करून कार्य करतो ना, त्याच्या मागे देव असतो. त्याचा अनुभव माझा मला.